नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण मनमाड ते नांदेड दररोज धावणाऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनकडे एकूण 10 गाड्या दररोज धावतात. त्या गाड्यांचे सविस्तर वेळापत्रक आता आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गाडी नंबर 17057 देवगिरी एक्सप्रेस ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 2 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. एकूण 6 तास आणि 35 मिनिटांमध्ये हा प्रवास ही गाडी पूर्ण करते आणि 53 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 17629 हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 3 वाजून 10 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 10 वाजून 20 मिनिटांनी सकाळी हुजूर साहेब नांदेड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण 7 तास आणि 10 मिनिटांमध्ये ही रेल्वे हा प्रवास पूर्ण करते आणि 49 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 07778 Manmad Huzur Sahib Nanded express special train ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुपारी 3 वाजून 35 मिनिटांनी हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण 9 तास आणि 25 मिनिटांमध्ये हे अंतर ही गाडी पूर्ण करते आणि 37 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक पॅसेंजर टाईपची ट्रेन आहे.
गाडी नंबर 12716 सचखंड एक्सप्रेस. ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 7 वाजून 35 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण 7 तास हा प्रवास करण्यासाठी ह्या गाडीला लागतात आणि 50 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 17617 तपोवन एक्सप्रेस. ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि संध्याकाळी 6 वाजता हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण 7 तास आणि 15 मिनटं ह्या रेल्वेला हा प्रवास पूर्ण करण्यासाठी लागतो. एकूण 48 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 17687 मराठवाडा एक्सप्रेस. ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 3 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि रात्री 9 वाजून 55 मिनिटांनी हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण 6 तास आणि 55 मिनिटांमध्ये ही रेल्वे हा प्रवास पूर्ण करते. 51 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 17063 अजिंठा एक्सप्रेस. ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 8 वाजून 50 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि रात्री 3 वाजता हुजूर साहेब नांदेड या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. एकूण 6 तास आणि 10 मिनिट या गाडीला हा प्रवास पूर्ण करण्यासाठी लागतो. 57 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 11401 नंदीग्राम एक्सप्रेस. ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 9 वाजून 35 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहाटे 5 वाजता हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण 7 तास आणि 25 मिनिटांमध्ये हे अंतर ही गाडी पूर्ण करते आणि 47 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे.
गाडी नंबर 11409 दौंड निजामाबाद एक्सप्रेस ही रेल्वे मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री 10 वाजून 50 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहाटे 5 वाजून 55 मिनिटांनी हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. 7 तास आणि 5 मिनिटांमध्ये हे अंतर ही गाडी पूर्ण करते. 49 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 17612 हुजूर साहेब नांदेड राज्यराणी एक्सप्रेस ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 11 वाजून 25 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी हुजूर साहेब नांदेड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण 7 तास आणि 55 मिनिटांमध्ये ही गाडी हा प्रवास पूर्ण करते. 44 किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपासून ते हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत दररोज धावणाऱ्या एकूण 10 रेल्वेचे वेळापत्रक पाहिले आहे. यानंतर आपण साप्ताहिक रेल्वेंचे वेळापत्रक पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा आजचा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.